सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागरूक. आपण पाहताय महादूत न्यूज.
कर्जत कल्याण राज्य मार्गावर ग्रुप ग्रामपंचायत माणगाव हद्दीमध्ये डिग्निटी लाईफस्टाईल येथे रिक्षा व बसची धडक झाली असून यामध्ये रिक्षा चालक याला किरकोळ जखमा झाल्या असून त्याला पुढील उपचारासाठी रायगड हॉस्पिटल येथे नेण्यात आले आहे. ही रिक्षा चालक रिक्षा घेऊन कर्जत दिशेकडे नेरळ दिशेकडे जात होते व कर्जत माथेरान बस देखील कर्जतकडून माथेरानला प्रवासी घेऊन जात असताना रिक्षाला पाठीमागून जोरदार धडक दिल्याने रिक्षा काही अंतरावर जाऊन पलटी झाली. या रिक्षामध्ये एक प्रवासी व रिक्षा चालक असे दोघे जण होते. सुदैवाने यामध्ये कोणालाही जीवितहानी झाली नसून रिक्षा चालक याला किरकोळ जखमा झाल्या आहेत. तसेच प्रवासी यांना कोणतीही दुखापत झालेली नाही, परंतु यामध्ये रिक्षा.